भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा.
यानंतर पूज्य विनयाचार्य यांचे स्वागत करण्यासाठी मी महामानव युथ फाउंडेशन यांना आमंत्रित करतो. मोदी यांचे स्वागत महिला मंडळ करतील असे मी त्यांना विनंती करतो. भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा. संपूर्ण भिक्खू संघ उपस्थित आहे आणि या मंचावर सर्व भिक्खू संघांचे स्वागत तथागत युवा फाउंडेशन करतील असे मी त्यांना विनंती करतो. सर्व यानंतर आपला वेळेचं भान ठेवून कृपया.